सार्थ श्रीदासबोध दशक सतरावा समस्तिसरा श्रवण निरूपण श्रीराम थांबा थांबा एका काधीच ग्रंथ सोडू नका सांगितले ते ऐका सावधपणे श्रवणामध्ये सार हे अध्यात्मनिरूपण सुचितांत करुणांत करण ग्रंथामध्ये विवरावे श्रवण मननाचा विचार निजध्यासे साक्षात्कार रोकडा मोक्षाचा उधार बोलोची नये नाना रत्ने परीक्षिता अथवा वजने करिता उत्तम सोने पुटी घालता सावधान सहावे नाना नाणी मोजून घेणे नाना परीक्षा करणे विवेकी मनुष्यासी बोलणे सावधपणे जैसे ला धान्य निवडून वेचिता होते मान्य सकट मानिता कांती नाजूक का कारवार तेथे असावे अती तत्परतयाच्या कोटी गुणे विचार अध्यात्म ग्रंथी काहीण्या कथा का गोष्टी पवाड नाना अवतार चरित्रे वाढ त्या समस्तामध्ये जाड अध्यात्मवि गत गोष्टी सायकिले तेने काय हाता साले म्हणती पुण्य प्राप्त झाले परी ते दिसे ना तैसे नव्हे सार हा प्रचितीचा विचार कळता अनुमानाचा सौहार होत जात मोठे मोठे येऊन गेले आत्म्या करिताच वर्तले त्या आत्म्याच्या महिमा बोले साकबू युगान युगेकटा एक चालवितो तिन्ही लोक त्या आत्म्याचा विवेक पाहिलास पाहावा प्राणी आले येऊन गेले ते जैसे जैसे वर्तले ते वर्तुण केचे कथन केले के इच्छे जे सारखे जेथे आत्मा नाही दाट तेथे अवघे सरसपाट आत्म्याविण बापुडे काय का जाण ऐसे वरिष्ठ आत्मज्ञान दुसरे नाही या समान सृष्टीमध्ये विवेकी सज्जनतेची हे जाणती पृथ्वी आणि आपतेज याचा पृथ्वीमध्ये समज अंतरात्मा तत्व ते वेगळेची राहिले वायोपासून पहिलीकडे जो कोणी विवेके पवाडे जवळीचा आत्मा सापडे त्या पुरुषा वायो आकाश गुडमाया प्रकृती पुरुष मूळ माया सूक्ष्म रूपे परचित या कठीण आहे माया देवीचा धानली सूक्ष्मी कोण मन घाली, समजला त्याची तुटली संदेह वृत्ती मुळ माया चौथा देह झाला पाहिजे विदेह देहातीत हा, दे होऊन राहे धन्य तो साधू विचारे ऊर्ध्व चढती तयासी चऊर्ध्व गती, गती पदार्थ ज्ञाने पदार्थ चांगले दिसती परिते सवेच सती अतो ब्रष्ट तो तो ब्रष्ट होती लोकतेने या कारणे सर्व पदाथज्ञाननाना निरंजन धुंडित जावे योग पिंड ज्ञान त्याहून थोर तत्वज्ञान त्याहून थोर आत्मज्ञान ते पाहिले पाहिजे मुळमायेचे शेवटी हरिसंकल्प ओ मुळी उठी उपासना उपासनायुगेठी तेथे घातली पाहिजे मन त्या पलीकडे जाणं निखळ ब्रह्म निर्गुण निर्मळ निश्चळ त्याची खुण गगना सारखी येथून तेथवरी दाटले प्राणी भेटले पदार्थ मात्री लिगटले व्यापुन आहे त्या ऐसे नाही थोर सूक्ष्माहून पिंड ब्रह्माचा संहार होता कळे अथवा ब्रह्मांड सता विवेक प्रले पाहो जाता शाश्वत कोण हे तत्पदा लागे तरुणावघातधाडा सारा साराचा निवाडा सावधपणे सोडा सुखी नावे गुरु शिष्य गुरुशिष्यसवादे श्रवण निरूपणनाम समासतीसरा श्रीराम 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 श्रीराम